रोहित पवार यांनी दत्ता भरणेंचा व्हिडिओ ट्विट केल्यानंतर आता अजित पवारांची प्रतिक्रिया समोर येते. हे सर्व आक्षेप अजित पवारांनी फेटाळलेले आहेत. अजित पवारांनी आक्षेप फेटाळले आहेत. दत्ता भरणेंवर रोहित पवारांकडून शिवीगाळीचे आरोप.
म्हणजे असंवैधानिक भाषा आई बहिणीवर ते बोललेले आहेत आणि ही भाषा त्यांची भाषा असेल तर याला गुंडागर्दीची भाषा कुठेतरी बोलावी लागते. आणि तिथं गवळी नावाची एक व्यक्ती त्याच गावची, त्याच्याच बरोबर भरणे कुटुंबातूनच काही लोक जे त्यांच्या विरोधात आहे ते आमच्या बूथवर बसले होते. आणि मग बारा बलुतेदार अठरा पगड जातीतले हे जे सामान्य कार्यकर्ते आहेत तिथं बसले असताना फक्त तुम्ही सत्तेत आहात म्हणून तुम्ही तिथं मगरुरी दाखवत असाल तर हे लोक खपवून घेणार नाहीत.
मारहाण केली असती. ती मारहाण होऊ नये, तिथं काहीतरी त्यांचा वाद चाललेला होता, किरकोळ वाद, तसं काही होऊ नये त्याकरता त्यांनी तिथं तो हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचं म्हणणं की बाबा मी काही याच्याबद्दल कंप्लेंट देणार नाही, ज्यांनी कुणाला कंप्लेंट द्यायची असेल तर त्यांनी कंप्लेंट द्यावी, ती ऑलरेडी कंप्लेंट दिली अशी माझी माहिती आहे.
Ajit Pawar साहेब बोलतात.
आणि त्याबद्दल मी स्वतः मला जे काही असेल ते उत्तर मी वकिलाच्या मार्फत देईल असं त्यांचं म्हणणं आहे.
Ajit Pawar साहेब बोलतात. Ajit Pawar.